एका गावाची लोकसंख्या 12,000 आहे. दरवर्षी ती 10% वाढते, तर 3 वर्षानंतर ती किती होईल? बघा, लोकसंख्या 12,000 आहे आणि दरवर्षी ती 10% वाढते. बघा, आता आपल्याला 3 वर्षानंतर ती लोकसंख्या किती होईल हे काढायचं आहे. आता 100 पैकी 10, 100ला 10 न वाढते तर 12,000ला कितीने वाढते हे अगोदर आपल्याला काढावं लागेल. तिरकस गुणाकार करूया. 12,000 गुणिले 10 भागिले 100. बघा, 10 मधला एक शून्य गेला, 100 मधला एक शून्य गेला, 12,000 मधला एक शून्य गेला आणि 10,000 मधला एक शून्य गेला. म्हणजे पहिल्या वर्षी वाढली ती 1200ने. बघा, 1200ने वाढली म्हणजेच 12,000 अधिक 1200. बघा, पहिल्या वर्षी 10%ने म्हणजेच 1200 वाढली. आता 12,000 अधिक 1200 करूया, बेरीज येते बघा 13,200. मग आता दुसऱ्या वर्षी बघा, दुसऱ्या वर्षी 10% वाढेल म्हणजे 13,000च्या 10% म्हणजे 13,200 गुणिले 10 भागिले 100. बघा, 10 मधला एक शून्य गेला, 100 मधला एक शून्य गेला, 13,200 मधला एक शून्य गेला, 10 मधला एक शून्य गेला, म्हणजे दुसऱ्या वर्षी वाढली 1320ने. मग 13,200 अधिक 1320 बरोबर झाले 14,520. 14,520 ही एवढी लोकसंख्या झाली दुसऱ्या वर्षी. तर आपल्याला आता तिसऱ्या वर्षी किती होईल हे काढायचं आहे. आता दुसऱ्या वर्षीची लोकसंख्या झाली आहे 14,520च्या 10% परत ती वाढली, म्हणून गुणिले 10 भागिले 100 केले. बघा, 10 एक 10, 10 10 100, 10 मधला एक शून्य गेला आणि 14,520 मधला एक शून्य गेला, म्हणजे तिसऱ्या वर्षी झाली 1452 वाढली 10%. मग आपल्याला आता बघा 14,520 मध्ये 1452 मिसळावं लागेल. बघा, यांची बेरीज येते 15,972. 15,972 यांची बेरीज झाली म्हणजे तिसऱ्या वर्षी झाली संख्या 15,972, म्हणजे 3 वर्षानंतर ती लोकसंख्या होईल 15,972. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.